नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्यामार्फत कंट्रॅक्टिंग स्वरूपात शिक्षकांची भरतीसाठी जी जाहिरात आलेली आहे, तर कोणत्या शिक्षकांसाठी असणार आहे, कोणतं माध्यम असणार आहे, काय अटी आणि शर्ती असणार आहेत, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितला पाहिजे आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, विषय आहे एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात सहाय्यक शिक्षक आणि पदवीधर शिक्षक यांची नेमणूक करणे. आणि आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जे यूट्यूब चॅनल आहे तर ते तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईबचं बटन असतं, याच्या बाजूला बेल आयकॉन पण येतं, ते पण तुम्ही प्रेस करून ठेवा. बघा, विषय पाहूया. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागामार्फत शैक्षणिक वर्ष 2024-25 कालावधीसाठी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पात्र उपशिक्षक आणि पदवीधर शिक्षक यांची एकत्रित मानधन तत्वावर 11 महिन्यां कालावधीसाठी उन्हाळी आणि दिवाळी सुट्टी वगळून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यासाठी 20 जानेवारी ते 24 जानेवारी दरम्यान सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. मेन काय आहे, 11 महिने हा कालावधी असणार आहे. कधी ते कधी चालणार आहे, 20 जानेवारी ते 24 जानेवारी पर्यंत हा अर्ज चालणार आहे. तर याच्यामध्ये अर्ज करायचे आहेत, इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये नियुक्त करायचे आहेत. कोणते कोणते शिक्षक, काय शैक्षणिक अर्हता ते पाहूया. बघा, किती शिक्षक लागणार आहेत, ते एकूण 18 पदे आहेत, 18 जागा आहेत, 18 जागा असणार आहेत. बघा, सहाय्यक शिक्षक ज्याला उपशिक्षक म्हणतो, HSC 12वी इंग्रजी माध्यम, डीएड पाहिजे इंग्रजी माध्यमात, म्हणजे HSC plus D.Ed पाहिजे. कशामध्ये, इंग्लिश माध्यममध्ये. एकूण 11 जागांसाठी असणार आहे त्यांचं. पुढे पदवीधर शिक्षक काय पाहिजे त्यांचं, BA complete पाहिजे, BA plus D.Ed हे कंप्लीट पाहिजे, किंवा इथं B.Ed पण चालणार आहे, परंतु BA हे तुमचं मराठी, इंग्लिश, हिंदी याच्यामध्ये असावं, परंतु D.Ed मात्र हे इंग्लिशमध्ये असावं, ही अट आहे. विषय असणार आहे भाषा हा विषय, एकूण 2 शिक्षकांच्या जागा. पुन्हा HSC D.Ed किंवा BA समाजशास्त्र किंवा B.Ed इंग्रजी माध्यम यांच्यासाठी समाजशास्त्र हा विषय असणार आहे, जागा असणार आहे 2. पुढे HSC D.Ed, BSc B.Ed, तर याच्यासाठी विषय असणार आहे विज्ञान, एकूण जागा असणार आहे 3. टीप, इंग्रजी माध्यमातून D.Ed आणि B.Ed उत्तीर्ण पर्याप्त उमेदवार प्राप्त न झाल्यास इतर माध्यमातून D.Ed आणि B.Ed उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल, हे पण इथं महत्वाचं आहे. म्हणजे समजा आता कसं असतं, B.Ed आणि D.Ed शक्यतो इंग्लिशमध्ये फार कमी स्कूल कॉलेजेसमध्ये जे आहे तर ते असतं, आणि जास्त संख्या ही मराठीमधल्याच B.Ed आणि D.Ed वाल्यांची असते. तर नाही सापडले तर ते मराठी माध्यमातून किंवा इतर माध्यमातून जे असतील तर त्यांची देखील इथं नियुक्ती ते करू शकतात. त्यांनी काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. एक म्हणजे आपला जो कालावधी असणार आहे तर तो फिक्स करून दिलेला आहे, तर तो 11 महिने असणार आहे.
11 महिने हा कालावधी असणार आहे. हा कालावधी संपल्यावर ऑटोमॅटिक तुमचं ते हे होऊन जाईल, कोलॅप्स होऊन जाईल, त्याला हे येणार नाही. ओके, पुढे उमेदवारांनी आपल्या अर्जासोबत शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता, पदविका, D.Ed, B.Ed, पदवी प्रमाणपत्र, गुणपत्रक, अनुभव, अनुभव प्रमाणपत्र तसेच इतर आवश्यक कागदपत्रे त्याच्या सत्यप्रती सादर करणे इथं आवश्यक असणार आहे. ज्या दिवशी प्राथमिक शिक्षण विभागास उपशिक्षक पदवी यांची आवश्यकता नसेल त्यावेळी कोणत्याही नोटिशीशिवाय सदर उमेदवारांची सेवा समाप्त करण्यात येईल. आणि याच्यामुळे ज्याला कंट्रॅक्टी म्हणतात. कंट्रॅक्टी भरतीमध्ये ही चट असते की जो एम्प्लॉयर असतो, जो आपण ज्याच्याकडे जॉब करतो, तर तो आपल्याला बिना नोटीस देखील घरी पाठवू शकतो, एवढी त्याच्याजवळ ती पॉवर जी आहे तर ते येऊन लागते. उमेदवारांनी सोबत दिलेल्या नमुन्यात सहाय्यक शिक्षक आणि पदवीधर शिक्षक या पदासाठी अर्ज माननीय अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड मनपा यांच्या नावे करावा. 20 जानेवारी ते 24 जानेवारी पर्यंत सकाळी 10 ते 5 पर्यंत समक्ष कार्यालयात जाऊन तुम्ही हे अर्ज जे आहे तर ते भरू शकतात. तर हे पण हे इथं सर्व दिलेलं आहे. सदरचे पद हे शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 यांच्यानुसार जे आहे तर ते असणार आहे. निवड झालेल्यांना मानधना व्यतिरिक्त इतर कोणत्याही सोयी सुविधा लाभ जे आहे तर ते मिळणार नाही, याची देखील त्यांनी इथं माहिती जी आहे तर ती सांगितलेली आहे. आलं लक्षात? तर ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती त्यांनी दिलेली आहे. सोबत नियुक्तीच्या वेळी उमेदवारास 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मनपा सेवेत भविष्यात नोकरी करण्याबाबत कोणताही हक्क राहणार नाही, तसेच न्यायालयात दाद मागणार नाही याबाबतचा करारनामा करणं बंधनकारक राहील. हे 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देणं इथं बंधनकारक असणार आहे. तर ही संपूर्ण बातमी जी होती तर पिंपरी चिंचवडमध्ये जी कंट्रॅक्टिव्ह स्वरूपात शिक्षकांची भरती निघालेली आहे त्यांच्या संदर्भातली होती. असेच माहितीपूर्ण अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर मिळत असतात. तसेच तुमच्या अभ्यासासाठी कंटेंट चांगले व्हिडिओज देखील या चॅनलवर असतात, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra, धन्यवाद.